शासनाच्या वतीने इमारत बांधकाम कामगार विभागाच्या वतीनं सर्वसामान्य लाभार्थ्यांना विविध प्रकारच्या शासकीय मोफत योजना लागू असून त्या योजनेचा फायदा घेण्यासाठी जिल्ह्यातील अनेक बांधकाम कामगारांनी आपली नोंदणी केली आहे. परंतु शासनाच्या मोफत मिळणाऱ्या सुविधेसाठी बांधकाम कामगार विभागाच्या नावाखाली काही दलाल आपली पोळी भाजून घेण्यासाठी सर्वसामान्य रोज मजूरदार गरजू लाभार्थ्यांची पिळवणूक करत असल्याचा प्रकार समोर आला आहे. शासकीय योजनेसाठी सर्वसामान्य गोरगरिबांकडून लाभार्थ्यांकडून पैसे उकळत असल्याचा थेट व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून हिंगोली जिल्हा कामगार कार्यालय यांच्या नावाखाली कडोळी येथे भांडे वाटप तसेच पेटी असे साहित्य मिळवण्यासाठी लाभार्थी जमले होते. या लाभार्थ्यांकडून एका लाभार्थ्याकडून 1000 ते 1500 रुपये घेत असल्याचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले आहे. बोगस कारभाराचा भांडाफोड करत सर्वसामान्य लाभार्थ्यांना दिलासा दिल्याचं समोर आलाय. दिनांक 6 मार्च रोजी कडोळी येथे हा सर्व प्रकार कार्यकर्त्यांनी उघड केला. त्यात बांधकाम कामगार कार्यालयाच्या नावाखाली पेट्या वाटप व भांडी किट वाटप देण्याच्या आश्वासनाखाली लाभार्थ्यांकडून आर्थिक पिळवणूक करत असल्याचा प्रकार पुढे आला आहे. संबंधित प्रकार समोर आला आणि क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मराठवाडा विभाग प्रमुख गजानन कावरखे यांनी या सहकार्याने दलालाचा भांडाफोड करून सदरील योजनेबाबत गरजू तसेच लाभार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी हिंगोली जिल्ह्याचे जिल्हा कामगार अधिकारी कराड यांच्याशी संवाद साधून सदरील योजनेबाबत माहिती घेतली असता कुठल्याही प्रकारची फीस आकारल्या जात नाही, त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही बोलतापाला बळी पडू नये असं आवाहन केलं आहे. परंतु गजानन कावरखे यांनी या प्रकाराचा भांडाफोड करत सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा नागरिकांकडून बोलले जात आहे. अशा प्रकारच्या दलालांना वेळीच कारवाई करून लगाम लावण्यात याव्या अशा मागण्या गजानन कावराखे यांनी केल्या आहेत.
हिंगोली जिल्ह्यातल्या तमाम बांधकाम आणि कामगारमध्ये नोंदणी केलेल्या सर्व सदस्यांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो. आज हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये कामगार विभागाचं नाव सांगून त्या ठिकाणी काही भामटे लोक प्रत्येक गावामध्ये जात आहेत. तुमचं ऑनलाईन करून घ्या आणि आम्हाला जवळपास 1700 रुपये द्या असं ते म्हणत आहेत. 800 रुपये पेटीचे द्या, 900 रुपये भांड्याचे द्या आणि आम्ही तुम्हाला या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध करून देतो. परंतु संबंधित या हिंगोली जिल्ह्याचे बांधकाम विभागाचे जे काही प्रमुख आहेत कराड म्हणून, त्यांच्याशी मी फोनवर बोललो. त्यांचं असं म्हणणं आहे की या लोकांना एक रुपयाही नोंदणी करायचा लागत नाही, यांच्यासाठी ही योजना मोफत आहे. म्हणून आज रोजी आम्ही बऱ्याच गावामध्ये गेलो, त्या ठिकाणी असे पैसे घेताना लोक आढळले. आम्ही प्रत्यक्ष ज्या ज्या लोकांनी पैसे दिले त्यांचे पैसे वापस देण्याचं काम.
INDIA NEWS 24 करिता गजानन धुरधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.